ही भाजप पूर्णपणे हिंदुत्वाचा मुद्दा जरी घेऊन जात असली पुढे, तरी सुद्धा परवा देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक वक्तव्य त्यांनी तिथे त्यांनी काय आठवणी तिथे ना त्यांनी उजाळा दिला की माहीमच्या दर्ग्यामध्ये तिरंगा फडकवण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांना निमंत्रण दिलं गेलं होतं. त्यांनी तिकडे दर्गा होता आणि तिथे चादर देखील चढवली. नरेंद्र मोदी साहेब स्वतः देखील त्यांनी मला वाटतं अजमेर दर्ग्याला त्यांनी त्यांनी दरवर्षी ते चादर पाठवतात. बघा, शेवटी हिंदुत्ववाद म्हणजे मुस्लिमांना विरोध म्हणजे हिंदुत्ववाद नाहीये. जे देशविरोधी मुस्लिम आहेत, जे भारतामध्ये राहून हिंदुस्थानामध्ये राहून पाकिस्तानचा झेंडा हातामध्ये घेतात, त्यांना आमचा विरोध आहे. आणि तर अतिशय म्हणजे आमच्या आता जर का आपण कोकणामधला मुस्लिम जर का आपण पाहिला तो मराठी बोलतो. आमच्याकडे कोकणात तर काही मुस्लिम बांधवाच्या घरामध्ये देवीची पालखी पण जाते, म्हणजे इतकं आमचं जुळलेलं आहे. मला वाटतं ते संस्कृती नाही का, सत्य आहे ना, सत्य आहे ना, त्याच्यामध्ये काही अडचण नाही.
भाजपकडनं काही अडचणी येणार नाहीत या मुद्द्यावरती?
जिथे भाजपच्या आमदार त्या मतदारसंघात देखील हे घडतं की, परंतु हे मी पुन्हा एकदा सांगतोय, भाजपने कधीही जे हिंदुस्थानाला मानतात, जे हिंदुस्थानामध्ये राहून आपल्या संविधानाला मानतात, त्यांचा नेहमीच त्यांनी सन्मानच केलेला आहे. जे विरोध करतात, जे हिंदुत्वाला विरोध करतात, जे भारताला विरोध करतात, जे आपल्या संविधानाला विरोध करतात, जे भारतामध्ये राहून पाकिस्तानाचा झेंडा हातामध्ये घेतात, अशाच आम्ही नेहमी विरोध करत राहू. आणि वंदनीय बाळासाहेबांची देखील भूमिका तीच होती. जरी हिंदुत्ववादी पक्ष आमचा असला तरी सुद्धा शाबीर शेख साहेबांसारख्या व्यक्तीला वंदनीय बाळासाहेबांनी मंत्री केलं. म्हणून मला वाटतं, आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब मंत्री असताना अब्दुल सत्तारसारखी व्यक्ती आज आमच्या सरकारमध्ये ते राज्यमंत्री होते.
मंत्रिमंडळ
मग मला वाटतं हिंदुत्ववाद हा नक्कीच हा आमचा म्हणजे जे देशावरती प्रेम करणारे मुस्लिम आहेत त्यांच्या विरोधात नाही.
तुमची तुमची कन्सेप्ट काय हिंदुत्ववादाची?
नाही, हीच आहे ना वंदनीय बाळासाहेबांनी. बघा, आम्ही बाळासाहेबांना अतिशय लहानपणापासून पाहिलं आणि त्यांचे विचार अतिशय स्पष्ट होते आणि त्यांनी नेहमी हीच भूमिका मांडली की जो आमच्या देशाच्या विरोधामध्ये आहे तो मुस्लिम, त्या मुस्लिमांच्या विरोधामध्ये आम्ही असू, जो आमच्या देशासोबत आहे त्यांच्यासोबत आम्ही असू. म्हणून मला वाटतं आमची भूमिका अतिशय अतिशय स्पष्ट आहे. आपल्या देशामध्ये मध्ये राहणारे जे प्रामाणिक मुस्लिम बांधव आहेत त्यांच्यासोबत आम्ही कायम असू.